नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर सावळ्याची जणू सावली मालिकेचा प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की सावली व भैरवी एकत्र आहेत. भैरवी सावलीला मोठ्या आवाजात विचारते, सावली तू माझ्या परवानगीशिवाय गायलीस, चूक झाली ना तुझी, झाली की नाही? त्यावर सावली डोळ्यात अश्रू आणून माझी चूक झाली असं म्हणते. मात्र तरीही भैरवी तिला विचारते, आता आपण तुला शिक्षा देऊयात, आजपासून तू सारंगशी बोलायचंच नाही, आता अग्निपरीक्षा. असे म्हणत भैरवी तिथे ठेवलेले निखारे एका चिमट्यात घेते आणि ते सावलीच्या तळहातावर ठेवते आणि तिच्या हाताची मूठ बंद करत जोरात तिचा हात दाबते. सावली वेदनेने ओरडते. भैरवी पुन्हा संतापात म्हणते, यापुढे भैरवीला दिलेले वचन मोडलंच तर त्याचे काय परिणाम होतील त्याची ही झलक आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने वचन मोडलं म्हणून भैरवी सावलीला देणार भयंकर शिक्षा अशी कॅप्शन दिले आहे. सावल्याची जणू सावली मालिकेच्या या प्रोमोवर प्रेक्षकांनी संताप दर्शवला आहे. या प्रोमोवर अनेक नेटकऱ्यांनी कमेंट्स केले आहेत. दिल दोस्ती दुनियादारी, का रे दुरावा अशा बऱ्याच छान छान मालिका होऊन गेल्या. झी मराठीचा एक वेगळा स्टँडर्ड्स होता, आता तसं काही दाखवत नाहीत. कथेची पातळी ओलांडत चालली आहे. एवढा क्रूरपणा कोणी सहन करत नसतं. शुद्ध मूर्खपणा आहे. तिला शिक्षा द्या, हिचा काय संबंध, ही कोण सांगणार सारंगशी बोलायचं नाही. फालतू. सगळ्या मालिकेत असंच दाखवत आहेत. हिंदी मालिकांसारखं करून टाकलं आहे. पूर्वीसारखी एकसुद्धा स्टोरी नाही. वेडेपणा चालू आहे. असे कार्यक्रम पाहून लोक त्यांच्या खऱ्या आयुष्यात सुद्धा असेच क्रूर कृत्य करतात. मी या मालिकेबद्दल बोलतच नाही. अशा अनेक मालिका आणि चित्रपट आहेत. काय फालतूगिरी आहे. ही मालिका पाहणे बंद करावे लागेल आता. अशा अनेक कमेंट्स पाहायला मिळत आहेत. दरम्यान आता मालिकेत पुढे काय होणार हे पाहणे महत्त्वाचे.